आपण बघू शकतो की किती सुंदर सुंदर आहे. हा पर्पल बघा तुम्ही किती छान आहे. हा मेहंदी कलर खूप सुंदर आहे. त्यामध्ये सगळे कलर ऑप्शन आहेत. तुम्हाला पिंक हवा असेल तर पिंक आहे, तुम्हाला ग्रीन हवा असेल तर ग्रीन आहे, मल्टी कलर मध्ये हवा असेल तर मल्टी कलर आहे. आपण बघू शकतो की किती सुंदर जीन्स आहे आणि मस्त असे पॉकेट्स दिलेले आहेत. खूप ट्रेंडिंग आहे सध्याची ही जीन्स. हाय फ्रेंड्स, तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. आणि आज मी कोलाबा कॉजवेला आलेली आहे. कोलाबा कॉजवेला फिरत असताना मला एक छोटंसं सुंदर असं स्टॉल दिसलेलं आहे, जिथे तुम्हाला ऑफिस वेअरसाठी लागणारे सुंदर टॉप आणि बॉटम वेअर मिळणार आहे. खूप सुंदर आहे, ट्रस्ट मी, आणि स्वस्त मस्त दरात आहे. म्हणून म्हटलं की तुम्हाला हे दाखवलं पाहिजे कलेक्शन. बघूयात कलेक्शन, पण त्या स्टॉलवर येण्यासाठी तुम्हाला कुठे यायचंय, कसं यायचंय ते सगळं आधी सांगते. तर तुम्हाला यायचंय कोलाबा कॉजवेला यायचंय. कोलाबा कॉजवेला तुम्ही आलात ना की तुम्हाला नायकीचं शोरूम दिसेल. नायकीच्या शोरूमच्या अगदी बाहेर, अगदी समोरच्या साईडला एक छोटंसं स्टॉल आहे आणि खूप खूप सुंदर त्यांच्याकडे बॉटम वेअर आहे, टॉप आहेत. आपण सगळं बघूयात, जाऊयात, चला चला. तर आता आपल्यासोबत आहेत या शॉपचे ओनर, या स्टॉलचे ओनर रोशन कुमार. तर खूप खूप स्वागत तुझं Lokmat Sakhiमध्ये. आणि खूप छान छान असे टॉप दिसतात मला. आ, सगळ्यात आधी काय स्टार्टिंग प्राइस आहे तुमच्याकडे आणि काय काय आहे ते सगळं सांगाल, व्हरायटी आणि स्टार्टिंग प्राइस. कितने का ये?
ऐसे फोर फिफ्टी बोलता है, टू फिफ्टी लास्ट में थे.
जरा दाखवता का ह्यातले चार पाच काढून? हे सगळे टू फिफ्टीला तुम्हाला मिळणार आहे. आपण बघू शकतो की हे सगळे टू फिफ्टीचे आहेत. त्याच्यामध्ये कलर ऑप्शन तुम्ही बघू शकता की किती सुंदर सुंदर कलर आहेत आणि मुळात ना सगळे कॉटनचे आहेत, त्याच्यामुळे मला प्रचंड आवडलं तिकडचं कलेक्शन. हे बघा, सो हे सगळे शॉर्ट कुर्तीज तुम्हाला टू फिफ्टीला मिळणार आहेत. सगळे टू फिफ्टीला मिळणार आहेत. हे सगळे टू फिफ्टीला आहेत. कलर ऑप्शन बघा तुम्ही किती छान आणि मुळात ना मस्त असा जाड जाडसर कपडा आहे. हे सगळे टू फिफ्टीला मिळणार. कलर ऑप्शन तुम्ही इकडचं, अ, अ, जर तुम्ही इकडची व्हरायटी बघाल ना तर, अ, लॉंग कुर्ती, शॉर्ट कुर्तीमध्ये इथे खूप आहे. सो हे सगळे अडीचशे रुपयाला आहेत. आपण बघू शकतो की किती सुंदर सुंदर आहे. हा पर्पल बघा तुम्ही किती छान आहे. हा मेहंदी कलर खूप सुंदर आहे. हे सगळे अडीचशे रुपयाला तुम्हाला मिळणार आहेत. ह्यामध्ये सगळे कलर ऑप्शन आहेत. तुम्हाला पिंक हवा असेल तर पिंक आहे, तुम्हाला ग्रीन हवा असेल तर ग्रीन आहे, मल्टी कलर मध्ये हवा असेल तर मल्टी कलर आहे. ब्लॅक खूप सुंदर आहे. आपण ब्लॅक पण बघू शकतो. ऑक्सिडाइज ज्वेलरी घातली तुम्ही तर खूप सुंदर वाटणार आहे. आणि या सगळ्याची काय प्राइस आहे? पण खूप सुंदर आहे, स्लीवलेस आहे पण खूप सुंदर आहे. ह्याची काय प्राइस आहे?
इसका लास्ट भी वही टू फिफ्टी,
दोनशे पन्नास. तर तुम्हाला हे दोनशे पन्नासला मिळणार आहेत, बघू शकतो. आणि हे
टू हंड्रेड आ जाएगा.
दोनशेला, हे दोनशेला तुम्हाला शर्ट पण मिळणार आहे. तिथे शर्ट पण बघू शकतो की किती सुंदर सुंदर शर्ट आहेत. हे शर्ट क्रॉप टॉप सारखे शर्ट आहेत.
क्रॉप
हे सगळे क्रॉप टॉप पण आहेत यांच्याकडे. आपण मागे बघितलं तर क्रॉप टॉप सुद्धा आहेत. खूप सुंदर व्हरायटी आहे यांच्याकडची आणि कपडा पण छान असा जाडसर आहे, कॉटन आहे. इसका कितना है?
टू हंड्रेड इसका टू
कलर वगैरे जातो याचा. दोनशे पन्नासला तुम्हाला मिळणार आहे. आपण हा बघूयात, खूप सुंदर आहे. याच्यामध्ये सुद्धा मागे जर आपण बघितलं ना, हे असे मागे तर क्रॉप टॉप आहेत. खूप छान छान व्हरायटीचे क्रॉप टॉप तुम्हाला इथे मिळणार आहेत. हे सगळे तुम्हाला दोनशे पन्नासला मिळणार आहेत.
ये सब
दोनशे वाले आहेत. ओके, I am sorry. <laughs> इथे सगळे तुम्हाला दोनशेला क्रॉप टॉप मिळणार आहेत. सगळे दोनशेला क्रॉप टॉप आहेत. आणि हे कितीला आहे?
ये टू फिफ्टी है.
हे दोनशे पन्नासला आहेत का? ओके, सो हे आहेत दोनशे पन्नासचे टॉप आणि हे खूप सुंदर आहेत. हे बघा, दोनशे पन्नासला तुम्हाला हे सगळे टॉप मिळणार आहेत. आणि हे सगळे दोनशेला ना? उसका डेढ़ सौ वगैरे कुछ होता है क्या?
उसका दो सौ रुपया लास्ट.
सर, ही जीन्स खूप खूपच आवडलेली आहे. जर तुम्हाला ऑफिससाठी आणि अं, तुम्हाला कॉलेजसाठी जर जीन्स हव्या असतील तर इथे खूप सुंदर आहे. ही जीन्स खूप प्रचंड आवडलेली आहे मला. ह्याची काय प्राइस आहे?
इसका बोलने का नाइन फिफ्टी है, बेचने का लास्ट प्राइस सिक्स हंड्रेड.
सहाशे. सो सहाशेला तुम्हाला ही जीन्स मिळणार आहे. आपण बघू शकतो की किती सुंदर जीन्स आहे आणि मस्त असे पॉकेट्स दिलेले आहेत. खूप ट्रेंडिंग आहे सध्याची ही जीन्स आणि अं, तुम्हाला हे सगळं सहाशेला मिळणार आहे कलेक्शन. कोणती पण जीन्स सहाशे.
नहीं, अलग अलग प्राइस है, ये इसमें छः सौ.
हे सगळे सहाशेला आहेत. आपण बघू शकतो याच्यामध्ये कलर ऑप्शन किती छान छान आहेत. आणि हा त्याच्यामध्ये तुम्हाला व्हाईट कलर हवा असेल तर व्हाईट कलर सुद्धा आहे. जीन्समध्ये डेनिम आहेत ह्या सगळ्या सहाशेला तुम्हाला मिळणार आहेत. आणि हे सगळे कलर ऑप्शन आहेत याच्यामध्ये. खूपच सुंदर असं हे कलेक्शन आहे यांच्याकडचं, मला खूप आवडलंय. हे बघा, हे सगळे तुम्हाला मिळणार आहेत सहाशेला. ब्लॅक कलर आहे, ब्राऊन कलर आहे, ग्रीन कलर हवा असेल तर ग्रीन कलर सुद्धा आहे. ऑफ व्हाईट हवा असेल तर ऑफ व्हाईट आहे. तर आपण ही कोणती पॅन्ट आहे, याची काय प्राइस आहे?
लिनन पैंट इसका लास्ट प्राइस फाइव फिफ्टी last.
साडेपाचशे रुपये आहे फक्त आणि मस्त आहे, ट्रॅव्हलिंग साठी मस्त आहे. पण धुतल्यावर गोळा वगैरे होण्याचे चान्सेस काही आहेत का याचे? नाही ना? ओके. सो तुम्हाला हे खूप सुंदर असा अं, पाचशे पन्नासला मिळणार आहे. हे सगळे पॅन्ट्स तुम्हाला सा- पाचशे पन्नासला मिळणार आहेत. आणि ह्याच्यामध्ये सुद्धा खूप ऑप्शन आहेत, कलर ऑप्शन खूप आहेत. ब्लॅक आहे, क्रीम कलर आहे, थोडंसं ग्रीन शेडमध्ये हवा असेल तर ग्रीन आहे, ग्रे हवा असेल तर ग्रे आहे, ब्राऊन हवा असेल तर ब्राऊन आहे, ब्ल्यू आहे. असं सगळे छान छान कलर ऑप्शन तुम्हाला इथे मिळणार आहेत. आणि मुळात यांची सगळ्याची किंमत आहे साडेपाचशे रुपये. तर हे सगळे जे बेल बॉटम आहेत ते पाचशे रुपयाला तुम्हाला मिळणार आहेत. सगळ्या जीन्स आहेत या बेल बॉटम जीन जीन्स आणि ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन खूप आहेत. तुम्ही नक्की इथे यायला पाहिजे आणि इकडे खरेदी करायला पाहिजे. हे cargo pants आहेत ना?
Parachute pant, parachute इसका लास्ट सिक्स हंड्रेड है,
त्यांचा Parachute Pant काय किती प्राइस आहे याची? लास्ट सहाशे. वाव, आणि मस्त आहेत ह्या पॅन्ट्स. कपडा खूप सुंदर आहे इकडचा. हा बघा, ही पॅन्ट मला आवडली आहे. हा कलरच मला खूप आवडला आहे, मस्त कलर आहे. ह्याला मस्त असे अं, खूप सारे पॉकेट्स पण दिले आहेत. हे सगळे त्यांना पॉकेट्स दिलेले आहेत आणि साडे
सिक्स हंड्रेड.
सहाशे रुपये. आणि हे सगळे त्याचे कलर ऑप्शन आहेत. तर मला हा एक पॅटर्न खूप आवडलेला आहे आणि ह्या पॅटर्नची काय किंमत आहे? इस पॅटर्न का क्या क्या इसको क्या बोलते हैं?
Parachute pant इसको भी बोलते
याला पण पॅराशूट बोलतात. ही पण Parachute Pant आहे आणि मस्त आहे, म्हणजे तुम्हाला ट्रॅव्हलिंगसाठी खूप छान आहे. तर पॅराशूट पॅन्टची काय किंमत आहे?
सिक्स हंड्रेड लास्ट.
सहाशे रुपये.
ऐसे
हा त्यातलाच पॅटर्न आहे वेगळा. याची काय प्राइस आहे?
इसका भी सिक्स हंड्रेड इसका सिक्स हंड्रेड सिक्स हंड्रेड.
सगळे पॅराशूट पॅटर्न सहाशे रुपयाला इकडे मिळतात. खूपच सुंदर असं कलेक्शन आहे. मुळात कलर ऑप्शन तुम्हाला खूप मिळणार आहेत. साईज कोणती पण त्यांच्याकडे अवेलेबल आहे. स्वस्त मस्त रेंजमध्ये आहेच. इकडे तुम्ही नक्की या, व्हिजिट करा आणि खूप सारी शॉपिंग करा. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या Lokmat Sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.